महाराष्ट्र शासनाने ज्या अनेक योजना या महाराष्ट्राच्या जनतेसाठी ज्या राबवण्याचा जो काही मानस तयार केलेला आहे, त्या अनुषंगानं लाडली बहीण ही जी योजना जी आहे ती लाडली बहीण योजना एकतीस ऑगस्टपर्यंत त्याचे संपूर्ण फॉर्म भरणे आणि त्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन करणे आणि त्या लाडली बहीण जे आहे त्या अंतर्गत जे महिलांना जे आहे सुविधा देणे, त्यांना त्यांच्या खात्यामध्ये बँक अकाउंटमध्ये पैसे टाकणे, या संदर्भामध्ये शासनाचे जे निर्देश महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना जे आहे ते मुळात जे आहे चुकीचं आहे. कारण अगोदरच जे आहे त्यांच्यावर एवढा अतिरिक्त भार आहे, तेवढे कर्मचारी नाही आहे. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांच्या ज्या अपेक्षा आहे इथं येऊन कोणाचं कास्ट सर्टिफिकेट आहे, कोणाचं इन्कम सर्टिफिकेट आहे, बाकी शेतीचे जे सातबाऱ्याचा विषय असेल, काही बाकीच्या ज्या अडचणी असेल, रस्त्याच्या अडचणी असेल, अशा विविध जे आहे समस्या असताना महाराष्ट्र शासनाने लाडली बहीण योजनेअंतर्गत जो काही भार ज्या महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर जे टाकलेला आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रातील संपूर्ण जे आहे कर्मचारी, महसूल विभागाचे संपूर्ण कर्मचारी संपावर गेलेले आहे. आणि त्याच्यामुळं हे संपूर्ण ज्या जनता ज्या आहे त्यांचे जे आता ते ज्वलंत आणि जिवंत जे प्रश्न आहे, आता त्यांना ज्या आवश्यकता आहे, जे इन्कम पाहिजे त्यांना, कास्ट सर्टिफिकेट जे त्यांना पाहिजे, त्या गोष्टी होताना दिसत नाही आहे. म्हणून शासनाने या कर्मचाऱ्यांची दखल घेऊन हा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे यांच्यासाठी एक स्पेशल असं युनिट तयार करून त्या पद्धतीची ते योजना राबवावी आणि अनेक जे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या. अन्य.